घनसावंगी तालुक्यातील शेतकरी धनंजय मांगदरे यांच्या मोसंबी बागेत मोठ्या प्रमाणात मंगू रोगाचा प्रादुर्भाव होऊन सर्व फळे काळी पडली आहेत. मोसंबीवर मंगू रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात, हजारो हेक्टरवरील फळबाग रोगबाधित. जिल्ह्यात वातावरणातील बदलामुळे फळबागांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. याचा परिणाम मोसंबी फळपिकावर होऊन मोठ्या प्रमाणात मंगू रोगाचा प्रादुर्भाव झालाय. यामुळे मोसंबी उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. जिल्ह्यात एकोणतीस हजार पाचशे सदतीस हेक्टरवर मोसंबीची लागवड आहे. दरम्यान मागील दहा ते बारा दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण असल्याने याचा परिणाम मोसंबी बागांवर झालाय. त्यामुळे मोसंबीची फळगळती होऊन कोळी किडींचा प्रादुर्भाव वाढलाय. दरम्यान या किडीमुळे जिल्ह्यातील हजारो हेक्टरावरील मोसंबी फळबागा मंगू रोगाने बाधित झाल्या. त्यामुळे मोसंबीच्या हिरव्या फळाला डाग लागून ते पूर्ण काळे पडत आहेत. परिणामी या फळाला मार्केटमध्ये कवडीमोल भाव मिळत आहे. अशातच उत्तर भारतात थंडी वाढल्याने मोसंबीची मागणी घटली आहे. त्यामुळे जालना कृषी उत्पन्न बाजार समितीने तीस डिसेंबर ते पाच जानेवारी दरम्यान मोसंबी मार्केट बंद ठेवले आहे. त्यामुळे मोसंबीला मिळणारे कवडीमोल दर आणि मंगू रोगाचा मोठ्या प्रमाणात झालेला प्रादुर्भाव अशा दुहेरी संकटात शेतकरी सापडलाय. नोव्हेंबर ते मे पर्यंत कोळीचा जास्त प्रादुर्भाव. कोळीचा प्रादुर्भाव वर्षभर असतो, परंतु नोव्हेंबर ते मे पर्यंत प्रादुर्भाव जास्त असतो. फेब्रुवारी ते जून प्रामुख्याने पानाच्या मध्यरेषेलगत दिवसाकाठी आठ अंडी देतात. अंडी दहा ते पंधरा दिवसात उबवून पिल्ले बाहेर पडतात. तीन महिन्यात बाल्यावस्था पूर्ण होते. एक पिढी सतरा ते वीस दिवसात पूर्ण होऊन एका वर्षात कोळीच्या अनेक पिढ्या तयार होतात. इन्फो असे करा कोळीचे नियंत्रण, कोळीचा प्रादुर्भाव दिसता. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे.